दिलीपराज प्रकाशन ही गेली चोपन्न वर्ष महाराष्ट्रात जी प्रकाशन संस्था आहे त्याचा मी संचालक पण आहे आणि आमच्या संस्थेचं मासिक निघतं दिलीपराज वृत्त, त्याचा मी संपादक पण आहे.
ओके.
आमच्या संस्थेविषयी थोडंसं सांगतो.
असं.
एकोणीसशे एकाहत्तर साली स्थापना झाली संस्थेची आणि माझे आजोबा द के बर्वे मराठीचे प्राध्यापक होते, त्यांनी स्थापना केली.
अच्छा. हां, हां.
ते स्वतः लेखकही होते.
अच्छा.
त्यांच्या चार काही कादंबऱ्या प्रकाशित झाल्यात, लहान मुलांची पुस्तकं त्यांनी लिहिली. सुरुवातीला लहान मुलांची पुस्तकंच आम्ही काढायचो पहिली एक पाच सहा वर्ष, म्हणजे सुरुवात प्रकाशनाची तिथनं झाली होती.
अच्छा. कसं झालं? हां.
आणि मग शहात्तर सत्याहत्तर सालापासनं कादंबऱ्या प्रकाशित करायला सुरुवात केली. आणि माझे वडील राजीव बर्वे ते
हो, हो, हो.
महाराष्ट्र साहित्य परिषदेचे उपाध्यक्ष आहेत आणि प्रकाशक संघाचे अध्यक्ष पण आहेत.
बरोबर. लेखक पण आहे.
ते गेले चाळीस पंचे पंचेचाळीस एक वर्ष सांभाळतात दिलीपराज आणि त्यांनी प्रकाशन आमचं मोठं केलं, भरभराटीला आणलं असं म्हणता येईल.
हां, हो, हो. भरभराटीला आणलं.
आणि त्यांना राष्ट्रीय पुरस्कार पण मिळाला. दोन हे दोन हजार साली मासिक चालू झालं.
कधी सुरू केलं?
अर्थात मी तेव्हा नव्हतो, चालू केलं माझ्या वडिलांनीच तेव्हा.
हां, हां, हां. हां, हां.
आणि मी गेली सात वर्ष व्यवसाय पडून मला सात वर्ष झाली.
बरोबर.
याआधी मी basically by qualification software engineer आहे.
अच्छा.
हां, मी आय बी एममध्ये बारा वर्ष काम केलं आणि त्यानंतर मग प्रकाशनात आलो.
अरे बापरे! हां. हां.
परिस्थिती पण असतात आणि प्रत्येक गोष्टीचे फायदे तोटे असतात.
बरोबर आहे.
आय बी एममध्ये राहिलो असतो तर फायदा झाला असता का, तर हो, म्हणजे किंवा दुसरी कंपनी बदलून दुसरा आर्थिक फायदा नक्कीच झाला असता.
हं. आर्थिक फायदा. हं.
म्हणजे कोणीही हे सांगेल, यासाठी दुसऱ्या कोणाची गरज नाही की सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये जिथे प्रकाशनात पैसे मिळतात त्याच्या दुप्पट तिप्पट पैसे मिळाले असते.
प्रश्न. पैसे हो.
पण मुद्दा फक्त पैशाचा नसतो. नुसतेच पैसे कमवायचे असते तर इथून अजून एक खूप धंदे करता येतात आणि पैसे कमवता येतात.
करता. बरोबर.
पण आपली आवड काय, आपल्याला करायचं आहे काय, आपण जे करतोय ते आपली मूळ आवड आहे का नाही आहे.
अगदी. क्या बात!
आणि बेसिकली समाधानाने राहता आलं पाहिजे. माणसं तर बघायला मिळत नाही आय टीमध्ये, माणसं कशी जोडली जाणार.
बरोबर. हां.
प्रकाशन व्यवसायातून माझी इतक्या माणसांशी ओळख झाली, मग आता तुमच्याशी ओळख झाली, तुम्ही जोडले गेलात, तर हा ठेवा जास्ती महत्वाचा आहे.
बरं. <chuckles> हं. हं, हं, हं.
आणि इतरही ज्या गोष्टी तुम्हाला, म्हणजे जसं म्हटलं फायदे तोटे असतात की तिकडे मला वेळ अजिबात मिळायचा नाही.
हं.
इथे प्रकाशन व्यवसाय तुमचा व्यावसायिक
म्हणायला काही हरकत नाही. हो, छानच आहे. आता आपण थोडंसं दिलीपराज वृत्तबद्दल बोलू. दिलीपराज वृत्त हे काढण्यामागची भूमिका आपली काय आहे?
यामध्ये अतिशय रोखठोक आणि व्यावसायिक भूमिका आहे.
हो.
हा, म्हणजे एखादी संस्था मॅगझिन स्वतःचं का चालू करेल, म्हणजे मी अजिबात त्याला उगाच रॅपर लावायचा प्रयत्नही करणार नाही की नाही नाही आम्हाला छान लेखकांना संधी द्यायची होती किंवा नो साहित्याचा
हं. हं. हां, हां.
मराठी साहित्याचा प्रचार प्रसार वगैरे व्हायला पाहिजे.
हं, हं.
दिलीपराजचा प्रसार आणि प्रचार
हं. अच्छा.
व्हायला पाहिजे. मॅगझिन हे तुमचं एक मुखपृष्ठ म्हणजे तुमचा माउथपीस झाला.
हं, हं, हं.
कुठल्याही संस्थेसाठी जाहिरात किंवा कुठल्याही व्यवसायासाठी जाहिरात हा खूप महत्त्वाचा अंग आहे.
महत्त्वाचा पार्ट. बरोबर.
आणि जाहिरातीबरोबरच सो मुख्य उद्देश अगदी प्रामाणिकपणे पुस्तकांची जाहिरात करणं. पुस्तकं आमचं महाराष्ट्रभर बुक सेलर्स आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये मल्टिपल सिटीजमध्ये बुक सेलर्स आहेत, ग्रंथालयांमध्ये डायरेक्ट पण जातं.
हां.
दिलीपराज वृत्त हे जवळपास आठ नऊ हजार दर महिन्याला निघतं आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या ग्रंथालयामध्ये जातं, बुक सेलरकडे जातं, शासकीय ग्रंथालयांमध्ये जातं, शासकीय अधिकाऱ्यांकडे जातं, लेखकांकडे तर जातच आणि काही वाचक आहेत त्यांच्याकडे पण जातं.
अरे बापरे! हां. अच्छा. अच्छा. हं, हं, हं. बरोबर. बरोबर.
सो उद्देश हाच होता की आपलं पुस्तकं जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावी, पोचावी, त्याची माहिती व्हावी.
जावी. बरोबर.
आणि आता मार्ग आहेत खूप ॲडव्हर्टायझिंगचे.
हो.
आता सोशल मीडिया आला आहे.
हो.
पंचवीस वर्षापूर्वी दोन हजार साली जेव्हा दिलीपराज वृत्त चालू केलं गेलं तेव्हा काही सोशल मीडिया नव्हता.
हां, हां. नव्हता.
बातमी देणं पुस्तकामध्ये आपल्या वृत्तपत्रांमध्ये किंवा जाहिरात देणं हे मराठी प्रकाशकाला परवडणं अशक्य कोटीतली गोष्ट आहे.
हं. हं. परवडणार नाही. बरोबर.
स्मार्टफोन दोन हजार पाच सहा नंतर यायला सुरुवात झाली.
बरोबर. दोन तीन नंतर आला. हं.
मग तुम्ही तेव्हा तुमची जाहिरात कशी करणार?
हं, हं.
आज एक पुस्तक प्रकाशित झालं तर ते महाराष्ट्रभरात पुढच्या दोन चार दिवसात किंवा येत्या काळात सगळ्यात दूर कळलं पाहिजे. आज तुम्ही फेसबुकवर एक पोस्ट टाकली, इंस्टाग्रामवर पोस्ट टाकली किंवा व्हॉट्सअपवर लिस्ट तयार करून सगळ्यांना पाठवली, सगळ्यांना कळतं.
हां.
पण पंचवीस वर्षापूर्वी कळायला मार्ग काय होता? म्हणजे जाहिरातीचे हे काय होते ॲव्हेन्यूज, म्हणजे Either print print media.
हं. Print. print मिळेल. हां.
So तो एक प्रिंट मीडिया आम्ही निवडला. त्यात हा इकॉनॉमिकल आहे, एक आपलं मासिक असणं चांगलं आहे, आपला एक माउथपीस राहतो, सतत काहीतरी होत राहतं आणि मग त्या माध्यमातून आपल्याला काही ना काहीतरी लोकांनाही जोडता येतं.
हां. बरोबर. मुखपत्र. हं.
लेखकाकडनं नुसतं पुस्तक लिहायचं नाही, लोकांना खूप आवडतं ह्याच्यासाठी लिहायला, पुस्तकांसाठी लिहायला, पुस्तकांवर काहीतरी लिहिता येतं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
टीव्हीवरची जाहिरात तर शक्य नाहीये.
नाही, नाही.
रेडिओ एफ एम हळूहळू आता लुप्त व्हायला लागलेलं आहे, त्याची जागा पॉडकास्ट वगैरे घ्यायला लागलेत, ऑडिओ बुक्स, पॉडकास्ट, ते आत्ताच झालं.
लुप्त व्हायला लागला. हां, हां, हां. बरोबर.
पण त्यामुळे मग मासिक काढायचं ठरवलं तेव्हा.
हं, हं. असं. हां, तेच मला विचारायचं की आता हे सोशल मीडिया आता नावारूपाला आलेलं आहे, फोफावलेलं आहे आणि इकॉनॉमी पण आहे.
हम्म. हम्म.
लगेच अ, सेकंदाभरात आपण जगाभरात जाऊ शकतो.
अगदी बरोबर.
त्या काळात सुद्धा तुम्ही हे मासिक टिकवून ठेवलंय.
हो, बंद करण्याचा काही म्हणजे आपण एखादी गोष्ट बंद का करू, तर ती डोईजड व्हायला लागली किंवा त्याचा काही उपयोग होत नाहीये असं वाटायला लागलं तर ती बंद करू ना.
हं. हां. हां, हां, हां. हां, हां, हां.
तर तसं दिलीपराज वृत्ताबाबत होत नाही. मी जसं सांगितलं तसं आजही हजारामध्ये दर महिन्याला त्याचं डिस्ट्रीब्युशन आहे.
अच्छा. वर्गणीदार आहेत. वाह! वाह!
जर त्याचा आम्हाला रिस्पॉन्स येत नसता किंवा लोक पत्र पाठवतात, दिलीपराज वृत्तमध्ये आम्ही हे पुस्तक वाचलं, या पुस्तकाबद्दल लेख वाचला,
अच्छा. हं, हं.
अशी काही सदरं आम्ही चालवली की ज्यामध्ये फक्त पुस्तकांची माहिती नाही तर इन जनरल प्रकाशन व्यवसायाविषयी, पुस्तकाविषयी एक जनरल नॉलेज वृत्तपीडिया म्हणून एक सेक्शन आम्ही मध्ये दोन वर्ष चालवला होता की ज्याच्यामध्ये I S B N बद्दल माहिती मिळेल, पुस्तकांची निर्मिती किंवा पुस्तकांचा इतिहास, प्रकाशन व्यवसायाचा इतिहास याबद्दल माहिती मिळेल, पुस्तकांना दिले जाणारे पुरस्कार याबद्दल माहिती मिळेल.
हं, हं, हं. बरं. अच्छा. हां, हां.
सो जनरल नॉलेज अबाउट प्रकाशन, बुक्स असाही.
बरोबर.
तर वाचन कमी होत आहे का, तर अगदी स्टॅटिस्टिक्स वगैरे केलं तर हो, वाचन कमी होत आहे.
हां.
पण वाचनच वाचन संस्कृती लयाला गेली, आता कोणी वाचत नाही, याला फारसा काही अर्थ नाही.
बरोबर.
भरपूर जण वाचतात. जसे लोकसंख्येचे दुष्परिणाम आपण ऐकतो तसा आपल्या लोकसंख्या हा या बाबतीत एक फायद्याची गोष्ट आहे की आपली लोकसंख्या एवढी आहे की शंभर लोकांनी वाचणं बंद केलं तरी जे उरतात तेही संख्या भरपूर आहे वाचणारी, ग्राहक मोठा आहे आपल्याकडे.
<laughs> हं, हं. ग्राहक मोठा आहे. <laughs> हं.
काय वाचतात ह्यात बदल झालाय.
हं, हं.
आधी जी पुस्तकं लोक वाचत होती वीस पंचवीस वर्षापूर्वी, तीच पुस्तकं आता लोक वाचणार आहेत का, किंवा त्याच प्रकारचं लेखन वाचलं जाणार आहे का, तर नाही वाचलं जाणार आहे.
हां. बरं. बरोबर, बरोबर.
बरोबर. आता पूर्वी पिढी जर चाळीस वर्षांनी बदलत असेल तर आता पिढी एक जनरल पिढी काउंट करायची झाली तर जनरली पंचवीस वर्ष, वीस पंचवीस वर्ष पकडला जातो की पंचवीस वर्षांनी पिढी बदलते वगैरे.
हां. बरोबर.
पण आता पिढी दहा दहा वर्षाला बदलायला लागली, राईट?
हां, हां, हां.
मी माझा पंधरा वर्षांनी मोठा भाऊ किंवा माझ्यापेक्षा पंधरा वर्षांनी लहान माझा कोणी पुतण्या असेल, भाऊ असेल, आमच्यात अंतर आहे विचारसरणीमध्ये.
हं.
त्यामुळे ऑब्व्हियसली आवड काय आहे वाचायची, काय वाचायला आवडतं, यात बदल घडणार आहे.
फरक आहे. बरोबर.
मग तुम्ही त्याला अडॅप्ट केलं गेलं पाहिजे. सो प्रकाशकांसमोर आव्हान हे आहे की तुम्ही जाणून घ्या. मी म्हटलं तसं की जॉनर बदलत जातो.
हं, हं, हं.
आजचा जो वाचक आहे किंवा आजचे जे लोक आहेत, तुम्ही हे जर लोकांची दिनचर्या कशी आहे, खूप फास्ट झाली आहे.
हो.
पुणे साठ सत्तरच्या दशकामध्ये पेन्शनर्सची सिटी होती किंवा तेव्हा पुणे निवांत होतं, बरोबर.
हां, हां.
ऐंशी नव्वदच्या दशकानंतर पुणे आता निवांत राहिलेलं नाही.
नाही, नाही. बरोबर.
पुणे मुंबईच्या लेवललाच किंवा कुठल्याही एखाद्या महानगराच्या लेवललाच जायला लागलेलं आहे.
चाललं. हं.
दोन हजार नंतर ते जास्ती झालं.
हं, हं, हं.
लोकांकडे वेळ कुठे आहे एवढा हे करायला, बरोबर.
हां, हां, हां. हां, हां.
किंवा मागच्या याला लँग्वेज फील्डमध्ये करिअर करणाऱ्यांची संख्याही जास्ती खूप होती.
हं, हं.
आता एवढी करिअर ऑप्शन झाले आहेत किंवा भाषा ह्या गोष्टीकडे जो मनुष्य सिरियसली बघतो तो समीक्षेचं पुस्तक वाचेल, बरोबर.
हं, हं. हं, हं. हं, हं.
एक सामान्य मनुष्य आहे, अतिशय म्हणजे I T नोकरदार आहे किंवा कोणी घ्या, एक इंजिनियर आहे, एक डॉक्टर आहे, इतर व्यावसायिक आहे, ज्याचा लिंग्विस्टिक्सशी फारसा काही संबंध नाही, तो समीक्षेचं पुस्तक हातात घेईल का?
हं, हं. इतर व्यावसायिक. हां. हां. हं, हं, हं.
म्हणजे with all due respect to all the समीक्षक आणि ज्यांच्या पुस्तकांवर किंवा ज्या विषयांवर समीक्षा लिहिली जाते, तो तो घेईल का?
<laughs> हां, हां, हां. तुमचा पहिला मुद्दा मला जरा पर बरोबर वाटला.
हां.
समीक्षा लिहिणारे लेखक कमी झालेले आहेत, समीक्षक म्हणजे, आणि ज्याच्यावर समीक्षा लिहावी अशी पुस्तकं काहीशी कमी झाली.
हां. आता तुम्ही वाचन कुठल्याही बुक सेलरच्या ह्याच्यात जावा, अक्षरधारात जावा, बुकगंगात जावा, भावार्थमध्ये जावा आणि तिथे असतात, किंवा क्रॉसवर्डमध्ये जावा, ते लावलेले असतात टॉप टेन पुस्तकं.
हं. हां. हं. हां, हां.
एक तरी समीक्षेचं पुस्तक आहे का तिथे?
नसतंच.
नसतंच.
हं, हं.
आता का नाही समीक्षेचं पुस्तक? जसं म्हटलं की समीक्षा कुणावर लिहायची, तिथली टॉप टेन पुस्तकं बघा.
हं.
अजूनही सिक्स्टीज सेव्हन्टीज एटीज मध्ये जी बेस्टसेलर पुस्तकं होती, अजूनही वपू काळे, अत्रे, पु ल देशपांडे, शिवाजी सावंत, रण रणजित देसाई, नासा इनामदार असतील.
हां, हां, हां. हां, हां, हां. शिवाजी सावंत. <laughs> रणजित देसाई. हां, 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 हां.
मग ही जी विचार करायला शांतपणे बसून कादंबरी हा प्रकार पण मागे पडतो असं का म्हणतात?
खरं आहे. हं, हं.
लोकांना शांतपणे बसून चारशे पानं वाचायला वेळ कुठे आहे?
वेळ नाही. खरं आहे.
तू म्हणेल मी कधी बसू, माझ्याकडे एवढा वेळ नाही की मी चारशे पानं वाचत बसीन. कोण वाचेल?
अगदी, अगदी.
जो त्याला भयंकर इंटरेस्ट आहे तोच वाचेल. एक कॅज्युअल रिडिंग करणारा की मला वाचन आवडतं पण एवढा वेळ नाही पण वाचायचं आहे, तो नाही वाचणार ना. मग तो प्रिफर करेल की मी छोटीशी कथा वाचतो कथा वाचतो किंवा
कथा वाचली. आता तर अलीकडे ते अतिलघु कथा आलेल्या आहेत.
हा म्हणजे तो एक वेगळाच आहे की अति लघु म्हणजे किती, म्हणजे एका पानात संपणार का काय?
अलग <laughs> त्याच्यामुळे ते एका पानात, एका पानात.
हा म्हणजे हा इकडनं निघाला तिकडे जाऊन पोचलास.
<laughs> एका पानात सुद्धा कथा होते आणि वाचकांची पण तशी आवड आता निर्माण झालेली आहे.
सो तस तस तसंही आहे. त्यामुळे समीक्षा वाचणारा वर्ग हा विद्यार्थी वर्ग, विविध अभ्यासक इथे मर्यादित आहे आणि कदाचित आधीही असेल.
हं. अभ्यासक. अभ्यासक. हं.
आधीच्या बाबतीत मी फारसं सांगू शकणार नाही, माझं तेवढं वय पण नाही आणि अनुभव पण नाही, पण माझ्या आकलनाप्रमाणे तो तिथे लिमिटेड वर्ग आहे.
हं, हं.
तो पूर्वी पण तसंच असणार आहे.
पूर्वी पण तेच होतं काय?
त्यामुळे कधीच असं होणार नाही की समीक्षेचं पुस्तक हे बेस्ट सेलर झालं, असं होऊ शकत नाही, हे नाही होणार आहे.
हं. बेस्ट सेलर तर होऊ शकत नाही.
ते पुस्तक ज्याला अभ्यासकच लिहिणार आहे आणि ज्याला अभ्यासक पुस्तकं वाचायचे आहेत, जो खरा दर्दी आहे त्या विषयाचा, तोच ते वाचणार आहे.
हं. वाचलं.
म्हणजे आता कवितांवरचं पुस्तक आहे आणि कवितेवर लिहिलेली समीक्षा, कविता वाचत नाहीत लोक, कवितेवरची पुस्तकं निघत नाही.
हां, हां. <laughs> खरं आहे.
विचार करायला शांतपणे बसून कादंबरी हा प्रकार पण मागे पडतो असं का म्हणतात?
हं, हं.
लोकांना शांतपणे बसून चारशे पानं वाचायला वेळ कुठे आहे?
वेळ नाही. खरं आहे.
तू म्हणेल मी कधी बसू, माझ्याकडे एवढा वेळ नाही की मी चारशे पानं वाचत बसीन. कोण वाचेल?
अगदी, अगदी.
जो त्याला भयंकर इंटरेस्ट आहे तोच वाचेल. एक कॅज्युअल रिडिंग करणारा की मला वाचन आवडतं, समीक्षेच्या पुस्तकांचे वाचक निर्माण होत नाही, समीक्षेच्या पुस्तकांचे.
आता तेच की समीक्षेचे.
म्हणजे लेट्स हा let's be precise there की वाचक आहेत समीक्षेच्या पुस्तकांचे
समीक्षेच्या पुस्तकांचे. नाही, नाही, समीक्षे हां. बाकी ज्या पुस्तकांचे वाचक आहेत.
आहेत, खूपच आहेत. उलट काही काही वाचक प्रकारामध्ये तर गॅप आहे की वाचक आहे पण लेखक नाही, अशातला प्रकार आहे.
हं. हं. असं असं कुठले?
असं अकरा बारा ते अठरा वीस हा जो वयोगट आहे, ज्याला आपण ॲडोलसन्स, हा किशोर पण नाही हा गट म्हणता येणार, किशोर वयोगट अकरा बाराला संपला.
वयोगट. किशोर किशोर वय. बरं, पुढचा कुमार गट म्हणा.
मुलं खूप हा मुलं खूप लवकर मोठी होतात आजकाल.
<laughs>
बाराव्या तेराव्या वर्षी त्यांच्याकडे मोबाईल फोन आलेला आहे, आकलन पण भरपूर असतं.
आणि आकलन पण भरपूर असतं.
तीस तीन चार वर्षाचं पोर मोठ्या माणसापेक्षा जास्ती स्मार्टली स्मार्टफोन वापरतं.
हो, हो, हो.
मग त्या पिढी ही भयंकर हुशार आहे.
हो, हो, हो.
बालवाङ्मय आठ आठ नऊ वर्षाला संपलं, तिथे कुमार वाङ्मय दहा अकराला संपलंय.
हं. हं, हं.
हा जो पुढचा गट आहे, या गटासाठी मराठीमध्ये लिहिणारा लेखक नाही आहेत किंवा या नाही म्हणण्यापेक्षा कमी आहेत म्हणून असं म्हणू, पण नाही आहेत असं नाही येणार.
हं. लेखक नाही. हं.
आमच्याकडे काही आहेत, आम्ही तो जॉनर हळूहळू आणतोय की त्या गटाला टार्गेट करून त्यांना काय आवडतं वाचायला, त्यांना आवडीचं वाचन दिलं तर ते वाचायला लागतील, मग ती वाचायची सवय लागेल.
अच्छा. हां, हां. हं, हं, हं. बरोबर.
आणि एकदा सवय लागली की मग त्यांच्या मनात येईल की आता मला वाचायची सवय ती आपोआप लागते.
वाचत. हां.
मग तो माणूस विचार करायला लागतो, मी थोडं विविध विविधता आणू का माझ्या वाचनात, तो एक बसलाय.
अच्छा.
ही जर्नी असते, राईट?
हं, हं. बरोबर.
जर आधी मला सवय लागायला पाहिजे वाचायला.
हं, हं, हं.
माझ्या दोन मुली आहेत, मी उदाहरण देऊन सांगतो.
अच्छा.
छोटी मुलगी नऊ वर्षाची आणि मोठी चौदा पंधरा वर्षाची. म्हणजे हा जो मी म्हणला गॅपवाला ॲडोलेसन्सवाला एज ग्रुप आहे, ती त्या एज ग्रुपमधली आहे.
हां. हां, हां, हां.
माझ्या लहान मुलीला वाचनाची खूप आवड आहे.
बरं.
ती बालपणापासून, म्हणजे अगदी आज बालच आहे म्हणा, आता काय बालपण म्हणायचं, पण अगदी इन्फंट लेवलला असल्यापासनं आम्ही तिला रोज झोपताना एक गोष्ट वाचून दाखवतो, दाखवायचो.
हं, हं. अच्छा.
त्यामुळे तिला आपोआप सवय लागली.
क्या बात!
अक्षर ओळख खूप पटकन झाली. इंग्लिश मीडियममध्ये असूनही ती अतिशय उत्तम मराठी पुस्तक वाचू शकते. बोक्या सात बंडे ती इंग्लिश मीडियमला तिसरीत असून सुद्धा अख्खं पुस्तक व्यवस्थित वाच देऊन सांगतो.
अरे वाह! अच्छा.
छोटी मुलगी नऊ वर्षाची आणि मोठी चौदा पंधरा वर्षाची. म्हणजे हा जो मी म्हणला गॅपवाला ॲडोलेसन्सवाला एज ग्रुप आहे, ती त्या एज ग्रुपमधली आहे.
हां. हां, हां, हां.
माझ्या लहान मुलीला वाचनाची खूप आवड आहे.
बरं.
ती बालपणापासून, म्हणजे अगदी आज बालच आहे म्हणा, आता काय बालपण म्हणायचं, पण अगदी इन्फंट लेवलला असल्यापासनं आम्ही तिला रोज झोपताना एक गोष्ट वाचून दाखवतो, दाखवायचो.
हं, हं. अच्छा.
त्यामुळे तिला आपोआप सवय लागली.
क्या बात!
अक्षर ओळख खूप पटकन झाली. इंग्लिश मीडियममध्ये असूनही ती अतिशय उत्तम मराठी पुस्तक वाचू शकते. बोक्या सात बंडे ती इंग्लिश मीडियमला तिसरीत असून सुद्धा अख्खं पुस्तक व्यवस्थित वाचते.
अरे वाह! क्या बात!
माझ्या मोठ्या मुलीपेक्षा चांगलं वाचते.
अच्छा.
सो हा वाचनाचा जो फायदा असतो, जो कळत नाही लोकांना, तो इथे लक्षात येतो की त्यांना जरी वाचता येत नसेल पोरांना, तुम्ही त्यांच्या शेजारी बसून वाचून दिलं.
बरोबर. हां.
आजकाल आई वडील शेजारी बसून पुस्तक आणून धरून वाचा पंधरा मिनिटं, ठरवा की दहा पानं रोज वाचायची, असं रोज करा, त्यांना आपोआप महिनाभरात वाचनाची आवड लागते.
हां, हां, हां. हां, हां. लागेल.
हे मी स्व अनुभवावरनं सांगतो.
क्या बात!
माझ्या मोठ्या मुलीवर लिहिलेली समीक्षा.
हां, हां.
कविता वाचत नाहीत लोक, कवितेवरची पुस्तकं निघत नाही, मग कवितेवर लिहिलेलं समीक्षेचं पुस्तक का कोण वाचेल?
<laughs> हं. हं, हं, हं.
म्हणजे पुस्तक सुंदरच लिहिलेलं असेल ते, त्यातल्या कविताही उच्च दर्जाच्या असतील, पण आज कवितांची पुस्तकं का निघत नाहीत?
हां, हां. बरोबर.
प्रत्येक जण कवी झालाय, फेसबुकवर टाकतात, वाचता येतात कविता, आम्ही त्यासाठी पुस्तक का विकत घेऊ?
<laughs> हं, हं, हं.
वैभव जोशी आणि संदीप खरेंचे पुस्तकं त्या नावामुळे जातात आणि आता ते त्या लेव्हलला पोहोचलेले आहेत आणि लोकांना संग्रहित ठेवायला आवडतात.
हां, हां, हां. बरोबर. हं, हं.
बाकी नाही तर कवी तर आता तू कवी संमेलनमध्ये बघ, इतकी संपत नाही कवी संमेलन, दोन दोन चार चार तास चालतात.
अफाट <laughs> लोकसंख्या. बरोबर, बरोबर.
पण जर अति जेव्हा खूप जास्ती पीक येतं तेव्हा भाव कमी होतो ना, बरोबर ना?
हां, हां. कमी होतं.
म्हणजे डिमांड, अर्थशास्त्राचं गणित आहे की तुम्ही जर खूप जास्ती प्रोड्युशन केलं आणि डिमांडच नाहीये तर त्याचा भाव कमी होणार.
अर्थशास्त्रच आहे. <laughs> हं, हं.
तसं कवितेचं झालं, भाव कमी झाला, मग ज्याचा भावच कमी झाला त्याच्यावर समीक्षा लिहिल्या कोण घेईल ते?
अगदी बरोबर. अगदी बरोबर. अगदी खरं आहे. त्याच्यामुळेच समीक्षेची पुस्तकं येत नाहीत. आणि त्याच्यामुळेच वाचक पण त्याच्यामुळे निर्माण होत नाही.
समीक्षेच्या पुस्तकांचे वाचक निर्माण होत नाहीत, समीक्षेच्या पुस्तकांचे.
आता तेच की समीक्षेची.
म्हणजे लेट्स हा let's be precise there की वाचक आहेत समीक्षेच्या पुस्तकांचे
समीक्षेच्या पुस्तकांचे. नाही, नाही समीक्षेचे हां. बाकी ज्या पुस्तकांचे वाचक आहेत.
आहेत, खूपच आहेत. उलट काही काही वाचक प्रकारामध्ये तर गॅप आहे की वाचक आहे पण लेखक नाही, अशातला प्रकार आहे.
हं. हं. असं असं कुठले?
असं अकरा बारा ते अठरा वीस हा जो वयोगट आहे, ज्याला आपण ॲडोलसन्स, हा किशोर पण नाही हा गट म्हणता येणार, किशोर वयोगट अकरा बाराला संपला.
वयोगट. किशोर किशोरवयीन. बरं. पुढचा कुमार गट म्हणा.
मुलं खूप हा मुलं खूप लवकर मोठी होतात आजकाल.
<laughs>
बाराव्या तेराव्या वर्षी त्यांच्याकडे मोबाईल फोन आलेला आहे, आकलन पण भरपूर असतं.
आणि आकलन पण भरपूर असतं.
तीस तीन चार वर्षाचं पोर मोठ्या माणसापेक्षा जास्ती स्मार्टली स्मार्टफोन वापरतं.
हो, हो, हो.
मग त्या पिढी ही भयंकर हुशार आहे.
हो, हो, हो.
बालवाङ्मय आठ आठ नऊ वर्षाला संपलं, तिथे कुमार वाङ्मय दहा अकराला संपलंय.
हं. हं, हं.
हा जो पुढचा गट आहे, या गटासाठी मराठीमध्ये लिहिणारा लेखक नाही आहेत, किंवा या नाही म्हणण्यापेक्षा कमी आहेत म्हणून असं म्हणू, पण नाही आहेत असं नाही येणार.
हं. लेखक नाही.
आमच्याकडे काही आहेत, आम्ही तो जॉनर हळूहळू आणतोय की त्या गटाला टार्गेट करून त्यांना काय आवडतं वाचायला, त्यांना आवडीचं वाचन दिलं तर ते वाचायला लागतील, मग ती वाचायची सवय लागेल.
अच्छा. हां, हां. हं, हं, हं. बरोबर.
आणि एकदा सवय लागली की मग त्यांच्या मनात येईल की आता मला वाचायची सवय ती आपोआप लागते.
वाचत. हां.
मग तो माणूस विचार करायला लागतो, मी थोडं विविध विविधता आणू का माझ्या वाचनात, तो एक बसलाय.
अच्छा.
ही जर्नी असते, राईट?
हं, हं. बरोबर.
जर आधी मला सवय लागायला पाहिजे वाचायला, माझ्या दोन मुली आहेत, मी उदाहरण देऊन सांगतो.
हं, हं, हं. अच्छा.
छोटी मुलगी नऊ वर्षाची आणि मोठी चौदा पंधरा वर्षाची. म्हणजे हा जो मी म्हणला गॅपवाला ॲडोलेसन्सवाला एज ग्रुप आहे, ती त्या एज ग्रुपमधली आहे.
हां. हां, हां, हां.
माझ्या लहान मुलीला वाचनाची खूप आवड आहे.
बरं.
ती बालपणापासून, म्हणजे अगदी माझ बालच आहे म्हणा, आता काय बालपण म्हणायचं, पण अगदी इन्फंट लेवलला असल्यापासनं आम्ही तिला रोज झोपताना एक गोष्ट वाचून दाखवतो, दाखवायचो.
हं, हं. अच्छा.
त्यामुळे तिला आपोआप सवय लागली.
क्या बात!
अक्षर ओळख खूप पटकन झाली. इंग्लिश मीडियममध्ये असूनही ती अतिशय उत्तम मराठी पुस्तक वाचू शकते. बोक्या सातबंडे ती इंग्लिश मीडियमला तिसरीत असून सुद्धा अख्खं पुस्तक व्यवस्थित वाचते, माझ्या मोठ्या मुलीपेक्षा चांगलं वाचते.
अरे वाह! क्या बात! छान.
सो हा वाचनाचा जो फायदा असतो, जो कळत नाही लोकांना, तो इथे लक्षात येतो की त्यांना जरी वाचता येत नसेल पोरांना, तुम्ही त्यांच्या शेजारी बसून वाचून दिलं.
बरोबर. हां.
आजकाल आई वडील काय करतात, पॉडकास्टवर गोष्ट लावतात.
हां, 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 हां.
मुलं म्हणतात मला गोष्ट सांग ना, मला गोष्ट सांग ना, मला गोष्ट सांग ना.
हं, हं.
तुम्हाला नाही ना सुचत गोष्टी, नाही सुचणार ना गोष्टी, प्रत्येकाला थोडीच गोष्टी सुचणार आहेत.
हं. <laughs>
त्याला ऑप्शन काय आहेत, वाचायचं.
हं.
पण सगळे पॉडकास्टवर गोष्ट लावतात मोबाईलवर.
हां, हां.
कशाला मी कष्ट घेऊ ना. तुम्ही त्यांच्या शेजारी बसून पुस्तक आणून धरून वाचा पंधरा मिनिटं.
हां, हां. हां, हां.
ठरवा की दहा पानं रोज वाचायची, असं रोज करा, त्यांना आपोआप महिनाभरात वाचनाची आवड लागते.
लागेल.
हे मी स्व अनुभवावरनं सांगतो.
क्या बात!
माझ्या मोठ्या मुलीबद्दल हे मला नाही जमलं, ही उशिरा उपरती झाली, त्यामुळे तिला फारशी वाचनाची आवड लहानपणी नव्हती, नाही लागली.
हं, हं. हं, हं.
पण आता तिला खूप पुस्तकं हवी असतात वाचायला.
अच्छा.
ती इंग्लिश पुस्तकं वाचते आणि ह्या एजमध्ये गेल्यामुळे तिला त्या टीनेजर्सला अट्रॅक्ट करणारी इंग्लिशमध्ये भयंकर पुस्तकं आहेत.
अच्छा.
मग ते अगदी ट्वायलाइट सिरीज असू दे, मग मिस्ट्री, थोडीशी रहस्यकथा, थोडीशी फॅन्टसी, हॅरी पॉटर किंवा थोडंसं थ्रिल असल्यासारखी, हे आवड वाचायला लागली.
हं, हं, हं. हां, हां. हॅरी पॉटर सारखं. हं.
आणि ती अशी फडशा पाडते आता तीनशे चारशे पानी पुस्तकांचा.
क्या बात है! हां.
पण मी तिला मराठी वाचायला लावायला, मराठीत मला द्यायला पुस्तक कुठे तिच्या नाहीये.
अच्छा.
आता तिला वाचायची आवड निर्माण होतीये. आत्ता ती ही पुस्तकं वाचायला लागली, तिला वाचायची आवड निर्माण होईल आणि त्याचा फायदा सगळीकडे होईल की थोडे काही वर्षांनी मग ती म्हणेल आता मी हे पण वाचते, ते पण वाचते, ते पण वाचते, अशी आवड लागते.
हं, हं, हं.
सो तो एज ग्रुपची तो गॅप आहे तिथे आपल्याकडे.
बरोबर. बरोबर.
मराठीत तसं लिहिणारं फारसं नाही आहे, लेखन नाही आहे.
लेखक नाहीत. हं.
लेखकांनी थोडं ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की आपण ह्या एज ग्रुपला टार्गेट करून थोडं लिहायला लिहायला पाहिजे.
लक्ष द्यायला पाहिजे. लिहायला पाहिजे. बरोबर, बरोबर. हा संदेश नक्कीच पोहोचवू आपण सगळ्यांच्यापर्यंत. तुम्ही एक मी स्वतः एक पुस्तक तयार केलेलं आहे. हे पुस्तक आम्ही दोन हजार नऊ साली प्रकाशित केलं.
आता येणार नाही, मी बसतो म्हणजे आपण फ्रेममध्ये.
बसून बसून तर हे एक पुस्तक आम्ही तयार केलं आहे.
अरे वा,
तुमचा बहुमूल्य वेळ मला दिलात त्याबद्दल मी आपला आभार मानतो.
अरे झाले का प्रश्न? का मी आधीच उत्तर देऊन टाकले तुमच्या पुढच्या प्रश्नाचे?
नाही, तुम्ही उत्तरं भरपूर दिलीत आणि छान उत्तरं दिलीत.
<laughs>